नमस्कार मैत्रिणींनो, v नेक गळ्यामध्ये शोल्डर किती घ्यायचं, मुंडा उंची किती घ्यायची हे जर माहीत नसेल तर तुम्ही आता हा व्हिडिओ नक्कीच बघा, एकदम व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. तर v नेक गळा आपल्याला टाकायचा आहे. मला बऱ्याच त्यांच्या कमेंट पण आलेल्या होत्या की ताई v नेक गळ्याचं कटिंग दाखवा म्हणून, कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, त्याचं शोल्डर कसं घ्यायचं आहे, मुंढा उंची कशी घ्यायची आहे. तर चला आपण संपूर्ण कटिंगच बघणार आहोत, तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत व्यवस्थित बघायचा आहे. तुम्हाला काही समजलं नाही तर कमेंट करून नक्कीच विचारा. तर चला बघूयात आपण इथं अशा पद्धतीने कार्डशीट पेपर घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथं घडीचं संपूर्ण मी तुम्हाला मापच टाकून दाखवणार आहे कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे म्हणून. इथे तुम्ही बघू शकता आपण उंची टाकून घ्यायची आपल्याला. मी प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये आपल्याला हे कटिंग करायचं आहे. आता इथे आपल्याला तुम्ही फोर टक्स ब्लाऊजमध्ये पण हे कटिंग करू शकता. तर मी इथं उंची टाकते बघा 14.5 इंचापर्यंत. तुम्हाला जी काही तुमची ब्लाऊजची उंची आहे त्याच्यावरती तुम्ही उंची टाकून घ्यायची आहे. तर आपण ही उंची टाकून घेतली. हे बघा, उंची टाकल्यानंतर आता घ्यायचं आहे शोल्डर. शोल्डर जर तुम्ही अंगावरून मोजेल असेल तर, पण मी डायरेक्टली सांगते, आपण एखादी साईज घेऊ, तुमची कोणती पण साईज असू द्या. मी साईज घेते इथं 36 साईज, तुमची कोणती पण साईज असू द्या, 36 साईज आहे. तुम्हाला डीप गळा आहे, v नेक गळा घ्यायचा आहे. शोल्डर मी इथं किती ठेवणार आहे, जसं आपण ठेवतो त्याच पद्धतीने ठेवायचं. थोडं अर्धा अर्धा इंच जे आहे ना थोडं एक्स्ट्रा घ्यायचं v नेक गळ्यामध्ये. तर मी इथं माझी शोल्डर जे आहे ना ते 5.75 इंच घेते 36 साईजला. तर तुम्ही सुद्धा, मला माहिती आहे v नेक गळा घ्यायचा असेल तर आपण डीप गळा, जे आपण बाया डीप गळा घालतात ना डीप गळ्यामध्ये, त्याच बाया v नेक गळा हा घेणार आहे. त्याच्यामुळे शोल्डर हे कंपल्सरी तुम्ही कोणत्याही साईजला या पद्धतीने ठेवू शकतात, काही अडचण नाही. जी काही मुंढा उंची आहे ती आपल्याला इथे 5.75 इंच टाकायची आहे. शोल्डर पण मी 5.75 घेतलं, मुंढा उंची पण 5.75 इंच घेतली. ज्या पद्धतीने आपण शोल्डर मुंढा उंची टाकतो त्याच पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. बऱ्याच मैत्रिणी कन्फ्यूज होतात की शोल्डर मुंढा उंची ही आपल्याला काही चेंज करायचं असतं का, त्याच्यामध्ये काहीही करायचं नसतं. मी डायरेक्टली तुम्हाला जो मेन पॉईंट आहे तोच सांगितला, काहीही बदल करायचा नसतो v नेक गळ्यामध्ये, का शोल्डर जास्त घ्या मोठा घ्या, थोडंसं नॉर्मल तुम्ही जसं आता 5.25 घेतो आपण दरवेळेस, जसं काही प्रत्येक साईजला डीप गळा असेल तर 4.75 घेतो, 5 घेतो, 5.25 घेतो, थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा घ्या. v नेकमध्ये काय होतं, असा गळा जो आहे ना जास्त फैलत नाही, जो आहे तो आकार असा स्ट्रेट असतो, त्याच्यामुळं थोडंसं पाव इंच तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता शोल्डरमध्ये आणि मुंढा उंचीमध्ये. तर मी सुद्धा मुंढा उंची जी आहे ना तर बघा 5.5 घेत असते 36 साईजला, पण मी इथं 5.75 इंच घेतली. तर या पद्धतीने आपल्याला थोडंसं माप वाढवून घेतलं फक्त. आता घडीचं माप 36 साईजला, घडी 9 इंच येईल, 9 चौक 36, 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे बघा सरळ लाईन ओढून घेतली, खाली पण सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला. ओके, आता त्याच्यानंतर घ्यायचा मोंढ्याचा आकार. तर इथून जो मोंढ्याचा शेप आहे याचा मधला सेंटर काढून घेऊ सगळ्यात पहिलं मुंढा उंचीचं. आता इथून द्यायचा आहे शेप, तर याचा सुद्धा तुम्ही मधला सेंटर घेऊ शकता बरं का, जेणेकरून मोंढ्याला आकार द्यायला आपल्याला हे एकदम सोपं जातं. तुम्ही मोजून घेऊ शकता किंवा या पद्धतीने, आणि हलका हाताचा खाली घेऊन जायचा. तर हा एक शेप तुमचा खूप प्रॉपरमध्ये आणि छान असा बसणार आहे. तर हे बघा हा झाला आपला बॅक साईडचा. ओके, आता याच्यानंतर फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार देण्यासाठी अर्धा इंच आतमध्ये डाऊन करून घ्या. तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ज्याही वेळेस तुम्ही या पद्धतीने डिझाईन ब्लाऊज बनवशाल तर त्यावेळेस तुम्हाला हे आतमध्ये डाऊन करायचं आहे अर्धा इंच. आता इथून 1 इंच पॉईंट घ्या, याचा सुद्धा मधला सेंटर काढून घ्या. जी लाईन आपण ओढून घेतली त्याचाही मधला सेंटर हा काढून घ्या आणि इथून हा पॉईंट जोडून घ्या. हा झाला आपला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार. अशा सोप्या पद्धतीने आपण हा मोंढ्याचा आकार कसा द्यायचा ते बघितलं. आता घेऊ आपण गळा रुंदी. तर गळा रुंदी कशी टाकायची, जेवढं शोल्डर पट्टी ठेवायची आहे तेवढीच आपल्याला शोल्डर पट्टी इथं टाकायची. मला शोल्डर पट्टी 2.5 इंच ठेवायची आहे, 3 इंचावर मी मार्किंग करून घेणार आहे, बरोबर. आता बॅक साईड जो आहे तो आपण खालच्या बाजूने काढून दाखवते, त्याच्यानंतर याच्यावरती आपण फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेऊ. तर या पद्धतीने आपलं गळा रुंदी किती राहते शिल्लक ती चेक करू. तर ती जवळजवळ 2.75 इंच, ठीक आहे, कारण की व्हीनेक आहे तर मग आपल्याला 2.75 इंच गळा रुंदी आली तरी काहीही अडचण नाहीये, खूप छान याचं गळा बसणार आहे. आता याच्यामध्ये गळा जो आहे तो किती इंचावर टाकायचा आहे फ्रंट पार्टचा, तर मग मी तो 7 इंचावर टाकणार आहे. 2.5 इंच गळा रुंदी ओपन ठेवणार आहे, 2.75 इंच आहे तरीही चालेल, जेवढी पण गळा रुंदी ओपन आहे तेवढा बॉक्स काढून घेऊ आपण. आता व्हीनेक आहे तर आपल्याला हा गळा या पद्धतीने सरळ लाईन ओढून घ्यायची आहे पूर्णतः.
अशा पद्धतीने आपला हा फ्रंट पार्टचा v नेक. बघा, बॅकला पण आपल्याला v नेक घ्यायचा आहे आणि फ्रंट पार्टला पण v नेक घ्यायचा आहे. जर तुम्हाला फ्रंट पार्टला दुसरा गळा टाकायचा आहे तरीही तुम्ही टाकू शकता. तुम्हाला वाटलं मला फ्रंट पार्टला पान गळा घ्यायचा आहे तरी पण तुम्ही घेऊ शकता. आणि बॅकला तुम्हाला वाटलं तुम्हाला v नेक घ्यायचा आहे तर v नेक घ्या. तुम्हाला दोन्हीही साईडला v नेक घ्यायचा आहे तर तुम्ही घेऊ शकता. टक्स पॉईंट टाकून घेऊ आपण 10 इंचावरती. आडवा टक्स जो आहे तो 36 साईजला येणार 3.75 इंच. तर मी 3.75 इंचावर मार्किंग करून घेतलं, सरळ लाईन ओढून घेतली. ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगतेय. तर ही 0.75 इंच 0.75 इंच दोन्ही साईडनी. ज्याही मैत्रिणींनी आपला संपूर्ण कटिंग बघितली नसेल प्रिन्सेस कट ब्लाऊजची, मी आत्तापर्यंत कालच्या व्हिडिओपर्यंत, आपला आजचा दिवस आहे 12वा आणि मी याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील तर नक्कीच बघा. संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या कटिंगही त्याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत. इथून 1 इंच घ्यायचा, सरळ लाईन ओढून घ्यायची आणि या पद्धतीने लाईन, या पद्धतीने आपल्याला हा शेप द्यायचा आहे. आणि या पद्धतीने पाव पाव इंच आपल्याला इथे मोंढ्यात सुद्धा आपल्याला इथे शेप द्यायचा आहे. आता या पद्धतीने आपला हा फ्रंट पार्टचं मार्किंग झालेलं आहे. आता बॅकला पण कशा पद्धतीने मार्क करायचं ते सांगते. आता याचं कटिंग करून घेऊ सगळ्यात पहिलं. पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला फ्रंट पार्टला दुसरा गळा घ्यायचा असेल तरीही तुम्ही घेऊ शकता या पद्धतीने माप टाकून. तर तुम्हाला इथे थोडंसं 7 इंचाचा गळा घेऊन तुम्हाला या पद्धतीने टाकायचा आहे. तुम्हाला वाटलं छोटा गळा घ्यायचा तरी पण घेऊ शकतात, काही अडचण नाहीये. आता आपण हे कट करून टाकते आणि बॅकचा मोंढ्याचा आकार सगळ्यात पहिला कट करून घेते. बघा, आता याचा आपण वेगळे करून घेऊ पार्ट. वेगळे करायच्या आधी ही गळा रुंदी कट लावून घेऊ अशा पद्धतीने. आता प्रिन्सेस कट ब्लाऊजचं तुम्हाला हे मार्किंग कसं वाढवायचं ते मी सांगितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, नसेल बघितलं तर नक्कीच बघा. आता बॅक पार्ट घेतला, इथून जो आपली गळा रुंदी आलेली आहे तेवढी गळा रुंदी आपल्याला खालच्या साईडला पण ठेवायची आहे. मागून गळा तुमचा जेवढा असेल तेवढा तुम्हाला टाकायचा आहे. मी इथून खालून पट्टी मोजली 3.5 इंच, 2.75 इंचाची आपली गळा रुंदी ओपन आहे, तर आपण ती खालच्या साईडला टाकू. लाईन ओढून घेऊ.
आता इथे आपल्याला व्ही नेक घ्यायचा आहे, तर या पद्धतीने आपल्याला हे मार्क करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. आता सरळ लाईन ओढून घेऊ आपण. तर या पद्धतीने आपल्याला व्ही नेकचा आपण इथे गळा टाकून घेतला. अशा पद्धतीने आपल्याला हा गळा घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने हा व्ही नेकचा गळा खूप सुंदर याचा लुक दिसतो. तर आपण हे बॅक साईडचा पार्ट आहे, याला डबल आपण हा जो पार्ट होता हा कट करून घेतलेला आहे. हे बघा कट करून घेतलेला आहे. आता ह्या साईडने आपलं फ्रंट पार्टचं मार्किंग निघणार आहे. तर हे सगळं मार्किंग जे आहे ते कसं वाढवायचं मी आपल्या अगोदरच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचे तुम्ही कोणताही व्हिडिओ बघा, अगदी आपण संपूर्ण शिवण क्लास टाईपमध्ये संपूर्ण कटिंग दाखवलेली आहे, तर तिथं जाऊन तुम्ही नक्कीच बघा. संपूर्ण कटिंगही दाखवलेले आहेत. हे फ्रंट पार्टचं मुंड्याचा आकार वगैरे सगळं काही कट करून टाकायचं. तुम्हाला वाटलं की मला फ्रंट पार्टला दुसरा गळा घ्यायचा, दुसरा गळा घ्या. तुम्हाला वाटलं मला फक्त फ्रंट पार्टला व्हीनेक घ्यायचा आहे आणि बॅकला दुसरा गळा टाकायचा आहे, तरीही तुम्ही टाकू शकतात. अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण कटिंग बघितली. तर व्ही नेकचं मध्ये तुम्हाला शोल्डर मुंडा उंची कशा पद्धतीने टाकायचं हे समजलं असेल तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.